आता इथं एकाहत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचाराचा आरोप देवेंद्र फडणवीसांनी कुणावर केला होता? काका, कुणावर केला होता? ते अजितदादा आज कुठे आहेत? हे ह्यांचे उपमुख्यमंत्री भुजबळ साहेबाला अडीच वर्ष जेलमध्ये ठेवलं महाराष्ट्र सदन घोटाळ्यात. ते भुजबळ साहेब आज कुठे आहेत? ह्यांचे मंत्री मुश्रीफ साहेब ज्यांच्यावर ईडीच्या रेड पडल्या, ते ह्यांचे मंत्री प्रफुल्ल पटेल, ते ह्यांचे राज्यसभेचे खासदार. मग आता भारतीय जनता पार्टीने सांगून टाकावं की त्यांनी कोणती वॉशिंग मशीन आणली गुजरातची आणि कोणता निरमा आणला की भ्रष्टाचारी माणूस त्याच्यात टाकला की तो मंत्री होऊनच बाहेर निघतोय. म्हणजे ना खाऊंगा ना खाने दूंगा तुम्ही म्हणत होता, त्या लोकांची आता अवस्था अशी झाली, वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, वो निकले थे तवायफों के कोठे बंद करने, सिक्कों की छनक सुनकर खुद ही मुजरा कर बैठे. आज सगळे भ्रष्टाचारी कुठे आहेत? ते भारतीय जनता पार्टीत आहेत.